तुमच्यासाठी आणायचे.
ठाकरे बोलतायत, जाऊया थेट.
सुरुवात maharashtra प्रेमी ते एवढ्यासाठी बोललो की ते maharashtra द्रोही आहेत, maharashtraचे लुटारू आहेत. काय आता नारा दिलाय, बटेंगे तो कटेंगे. कोण कापणार आहेत? आहे इकडे कोण कापणार आहे? कापणारे तुमच्यामध्ये बसलेत, ज्यांनी माझ्या कार्यकर्त्याची बोटं कापलेत. तुम्हाला आता राजकारणामध्ये आम्ही कापणार आहोत. जा बटेंगे तो कटेंगे ना. मोदी आले ना, आले तर माझं कुठे कार्यकर्ता त्याला घेऊन जा आणि सांगा की बटेंगे तो कटेंगे. कोण आहे हा? काय त्याचा गुन्हा? शिवसेनेचं काम करतोय. अरे टाकली तुमच्या विरुद्ध पोस्ट. पोस्ट का मी उघडपणाने बोलतो. हा बघा आहे ना, तू काळजी करू नको, याचा बदला मी घेणार, याचा बदला मी घेणार. ठीक आहे बस. कोणाला शिकवताय बटेंगे तो कटेंगे? एक तर तुमचा पक्ष फुटत चाललेला आहे. आजपर्यंत कधीही भाजपामध्ये अशी एक पोलादी पकड होती, अरे अमित भाई बैठेला छे, नरेंद्र भाई छे. आता सगळे म्हणतात छे छे, यांचं काय चालणार नाही. आणि एकनाथ पवार सुद्धा पहिले भारतीय जनता पक्षात होते, दोन एक वर्षापूर्वी आपल्या शिवसेनेत आले. म्हटलं का हो एकनाथराव, तिकडे चांगली सत्ता वगैरे आहे, ती का सोडून माझ्याकडे येत आहे? माझ्याकडे तर काहीच नाहीये, काळोख आहे माझ्याकडे. ते म्हणाले काळोख आहे पण हातात मशाल आहे ना, हातात मशाल आहे आणि मी मशालच पकडायला आलोय. कारण खरा खरा काळोख हा भाजपामध्ये आहे, तुमच्याकडे नाहीये. तुमच्याकडे लख्ख सगळे शिवसैनिक आहेत. खरा काळोख हा भाजपामध्ये आहे. कारण आम्ही जे काही कष्ट करून पक्ष वाढवला, आमच्या उरावरती माणसं बसवत आहेत. मग राष्ट्रवादी किंवा आर एस एस, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांना सुद्धा मला विचारायचंय की शंभर वर्ष तुमच्या त्या संघटनेला झाली, एवढ्यासाठी तुम्ही हा पक्ष वाढवला? काय केलं काय? बरं, राजकारण ठेवा बाजूला. यांना आता निवडणुकीच्या तोंडावरती कळायला लागलेलं आहे की शेतकरी आहेत, त्यांना आम्ही कर्जमुक्त करू. इकडे माता भगिनी नावाचा सुद्धा एक काहीतरी प्रकार आहे, त्यांना आपण बहीण मानूया, दीड हजार रुपये देऊया. इथे बसलेल्या माता भगिनींना आम्ही सरळ जाहीर सभेत प्रश्न विचारतोय, पंधराशे रुपयांनी तुमचं घर चालतंय का मला सांगा. बोला ना, तुमचा आवाजच येत नाही. चालत असेल तर हो सांगा, नाही तर सगळ्यांनी सांगा नाही म्हणून. मग आज तुम्हाला पंधराशे रुपये हे जास्त महत्वाचे आहेत का तुमच्या शिलाचं रक्षण हे जास्त महत्वाचं आहे? महिला सुरक्षा महत्वाची आहे का पंधराशे रुपये महत्वाचे आहेत? रक्षण पाहिजे ना तुम्हाला. आपण तर आपलं सरकार आल्यानंतर महिलांना पंधराशे नव्हे तीन हजार रुपये देणार आहोत.
maharashtra मध्ये जशी पोलीस स्टेशन आहेत जिकडे महिला पुरुष शिपाई पण आहेत, अधिकारी पण आहेत, पण अनेकदा असं होतं का महिला गेल्यानंतर तक्रार नेमकी करायची कोणाकडे आणि ती तक्रार घेतली जात नाही वेळेमध्ये. म्हणून आपण असं ठरवलं की महिला पोलिसांची सुद्धा भरती करणार आहोत आणि महिलांसाठी महिला पोलीस अधिकारी आणि महिला कर्मचारी असलेले स्वतंत्र पोलीस स्टेशन सुद्धा उभारणार आहोत. हे काहीतरी असं बोला ना. शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्त करू. अरे मी करून दाखवलं होतं ना कर्जमुक्त, मिळाली होती की नाही कर्जमुक्ती? आणि जर काही यांनी सरकार पाडलं नसतं तर आतापर्यंत मी तुला तुम्हाला दुसऱ्यांदा कर्जमुक्त करून दाखवलं असतं. तेवढी धमक आहे माझ्यामध्ये. कारण यांनी जे सगळे कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरण्याचं काम सुरू केले, काय इकडनं तिकडे शक्तीपीठ, शक्ती मार्ग, तिकडनं तिकडे हा मार्ग, मार्गच मार्ग, कॉन्ट्रॅक्टरची दिवाळी आणि जनतेचं दिवाळ. सगळी जी काय कॉन्ट्रॅक्ट काढतायत म्हणे हे विकासाला अडवतायत. विकास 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 म्हणजे काय? बांधला तुमच्या गावामध्ये उड्डाण पूल, झाला विकास? ठीक आहे, झाला. आणि त्याच्या पुलाखाली जर तिथला गावातला भूमिपुत्र माझा मग तो युवक असेल किंवा युवती असेल, ती भीक मागायला बसली तर तुमचा विकास काय चाटायचा आहे? उड्डाण पूल काय करायचंय? अरे त्याला रोजगार द्या, त्याला नोकरी द्या. मुलगी शिकली, प्रगती झाली आणि पंधराशे देऊन घरी बसवली, हा विकास. म्हणजे आपण ठरवलेलं आहे, मुलगी असेल किंवा मुलगा असेल, यांना शिक्षणामध्ये भेदभाव करता येणार नाही. तुम्ही घराघरामध्ये जो भेद करतात, जसं तुम्ही मुलींना मोफत शिक्षण देतात तसं मी माझ्या maharashtra त जन्मलेल्या प्रत्येक मुलाला मोफत शिक्षण देईन. शिकवा ना मुलांना, रोजगार आणा. सगळं जे काय तुम्ही गुजरातला नेतात, अरे मी मुख्यमंत्री असताना का जात नव्हतं रे गुजरातमध्ये? एक तरी उद्योग गेला होता गुजरातमध्ये? कारण हिंमत नव्हती यांची. अगदी भाजपची काय मोदी शहांची सुद्धा maharashtraकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत नव्हती, हे मी अभिमानाने आज सांगतोय तुम्हाला. मग करायचं काय, होणार कसं? maharashtra पुढे चाललाय, औद्योगिक क्षेत्रात maharashtra पुढे चाललाय. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा महाविकास आघाडी सरकारने साडेसहा लाख कोटींचे सामंजस्य करार करून maharashtraत उद्योग आणत होतो. एक टाटा एअरबस आपण आणत होतो विदर्भात, बल्क ड्रग पार्क आणत होतो, त्याच्यानंतर मेडिकल डिव्हाइस पार्क आणत होतो, सगळीकडे विदर्भात काही आणत होतो, मराठवाड्यात काही आणत होतो, संभाजीनगरला काही आणत होतो, रायगडमध्ये काही आणत होतो. सगळीकडचे उद्योग यांनी थांबवले आणि पळवले गुजरातकडे. आणि आरोप माझ्यावरती करता तुम्ही, विकास यांनी थांबवला, विकास थांबवला. तुम्ही माझ्या तरुणांची रोजीरोटी थांबवलेली आहे.
आणि आता येतात हे हे यांच्याकडे दुसरे मुद्दे नाहीच आहेत. म्हणजे काल अमित शहा आले आणि अमित शहा बोलून गेले, परत तेच. अहो अमित शहाजी, तुम्हाला उत्तर मी दिलंय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात जे बोलत होते की उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करायचंय आणि शरद पवारांना सुप्रियाला मुख्यमंत्री करायचंय, मग ठीक आहे अमित शहा, तुम्ही हृदय तर नाहीच आहे तुम्हाला, ज्याला कशाला मानता त्याच्यावरती हात ठेवून सांगता का की तुमच्या मनामध्ये कुठेतरी पंतप्रधान होण्याची इच्छा नाहीये म्हणून सांगताय? आणि तुम्ही शपथ घेऊन सांगा की कोणी किती जबरदस्ती केली तरी मी पंतप्रधान होणार नाही. बरं, हा तर पुढचा भाग झाला, पण पहिला त्या जय शहाला त्या क्रिकेट बोर्डावरनं खाली उतरवा. क्रिकेट बोर्डाच्या अध्यक्षपदी तो बसला होता ना यांचा पोरगा जय शहा, त्यांनी काही विराट कोहलीचा विक्रम मोडलाय? सगळ्यात जास्त विकेट त्यांनी काढल्यात. मग तो जसा तुमचा बसलाय एका फोनवरनं, काय कर्तृत्व काय, त्याच्यापेक्षा माझा गावातला तरुण जास्त चांगला क्रिकेट खेळतो. माझं आव्हान आहे जय शहानी इकडे लोहा कंधारला यावं आणि माझ्या या कोणत्याही तरुणाबरोबर त्याची त्यांनी बॉलिंग फेस करून दाखवावी किंवा इथल्या बॅट्समनची त्यांनी विकेट काढून दाखवायची.
Zee चोवीस तास.